नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपल्यावर देवीची कृपा राहावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत केले जाते. पाच डिसेंबरला महालक्ष्मी व्रताची प्रतिष्ठापना झाली आहे आणि सव्वीस डिसेंबर रोजी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आलेले आहे. परंतु या दिवशी सफला एकादशी आलेली आहे, त्यामुळे त्याआधी आपल्याला एक विधी करून घ्यायचा आहे आणि तो म्हणजे देवीला कुंकुमार्चन करून घ्यायचे आहे. आपल्याकडे कुमारिका पूजन, त्याचप्रमाणे सौभाग्यवती पूजन या परंपरेला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे देवीचे कुंकुमार्चन करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर हे कुंकुमार्चन म्हणजे देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हायचे आहे किंवा तुम्ही देवीचा नामजप करत तिला कुंकवाचे स्नान घालावे, यालाच कुंकुमार्चन म्हणतात. तर या कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे सत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. तर हे कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार किंवा मार्गशीर्षा गुरुवार अशा कोणत्याही दिवसाची निवड करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जर घरात नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा तरी कुंकुमार्चन जरूर करावे, यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते. नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा. तर हे कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. एका तांब्याच्या किंवा चांदीच्या तांबणामध्ये देवीची मूर्ती ठेवायची आहे. माता अन्नपूर्णा किंवा दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती असू शकते. कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते. तुमच्याकडे देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही श्रीयंत्रसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला देवीला लाल फूल व्हायचे आहे. त्यानंतर धूप आणि अगरबत्ती लावायची आहे. गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत हे कुंकुमार्चन करायचे आहे. देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकू आच्छादित करायचे आहे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता केवळ अंगठा आणि अनामिका म्हणजेच मधले बोट यांनी कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हायचे आहे. मंत्रजप आणि नामजप करत आपल्याला देवीची आरती करून ही मनोकामना करायची आहे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येत असते. नंतर हे कुंकू आपल्या कपाळावर लावायचे आहे.
त्यामुळे त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकू हे आपल्याला एका डबीमध्ये ठेवायचे आहे. लक्ष्मी प्राप्ती आणि कार्यसिद्धीसाठी याची आपल्याला सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू प्रसाद हा आपल्याला वाटून टाकायचा आहे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून तुम्ही वापरू शकता. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. त्यामुळे आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही हे कुंकुमार्चन करावे. मंगळवार किंवा शुक्रवार कोणत्याही दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. फक्त शेवटच्या गुरुवारच्या अगोदर तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचे आहे, कारण शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी आली आहे. त्यामुळे तुम्हाला गुरुवारच्या अगोदरच हे कुंकुमार्चन करायचे आहे. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.